माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का संध्याकाळचा चहा पाणी? आणि माझा काही चहा पाणी झाला नाही, मी आत्ताच आले आणि बसले जरा. आता वाजले आहे साडेसहा. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा संध्याकाळचा. आणि आता घरात आले तर ग भरपूर काम आहे मला. कपडे वगैरे धुवायचे राहिलेत, भांडे, घर पुसायचं, फरशी पुसायची, झाडू वगैरे मारायचा आणि <clears throat> जेवण बनवायचं. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. मग एकदा कामाला लागलं ना मग वेळ नाही भेटत. तर आता फ्रेश वगैरे होते, सगळं काम आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि येता येता भाजी आणली मेथीची, बघा तुम्हाला दाखवते. आणि आता बाजारात भाज्या यायला लागल्या, म्हणजे मेथीची भाजी तर खूप महाग होती, पण आता ही आणली मी वीस रुपयाला. तर म्हटलं चला आज मेथीची भाजी बनवू आणि भाकरी बनवू. हे बघा, ही वीस रुपयाला आणली मी पेंडी. तर छान अशी बारीक पानाची आहे आणि कवळी पण आहे, हिरवीगार छान आहे. तर आज मेथीची भाजी बनवणार आणि रेसिपी तुम्हाला दाखवणार. तर चपाती नाही बनवणार, ज्वारीची भाकरी बनवणार आणि मेथीची भाजी शेंगदाणे टाकून. तर तुम्ही कशी बनवता ते सांगा. कोणी मुगाच्या डाळ बनवून टाकतं, टा भिजवून टाकतं, कोणी शेंगदाणे टाकतं. तर मी आज शेंगदाणे टाकणार आहे. तर मस्तपैकी आता याला साफ वगैरे करून घेते, फ्रेश होते, सगळं काम आवरते आणि तुम्हाला रेसिपी तर दाखवणारच आहे. आणि अजून एक भाजी आणली तर ती उद्या सकाळच्याला बनवणार. तर शापूची भाजी आणलेली, हे बघा, ही बघा, ही पण एकदम छान हिरवी अशी ताजी भाजी आहे. आणि बाजारात मस्तपैकी आता छान भाज्या येतात. तर ही पण आणली मी वीस रुपयाला. पहिली ही भाजी पन्नास रुपयाला, चाळीस रुपयाला असायची, तरी खाल्ल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, तरी आपल्याला घ्यावंच लागायची. पण आता ही मस्तपैकी अशी भाजी ही पण वीस रुपयाला आणलेली मी मस्तपैकी. तर आता दोन्ही भाज्या मस्त अशा साफ करून ठेवते मी. आणि पहिलं घरातलं सगळं काम आवरते, नंतर भाज्या साफ करते आणि नंतर जेवण बनवते. आणि दूध आणले तर दूध गरम करते, चहा बनवून पिते. दूध आणलं येताना अर्धा लिटर अमूल दूध. तर आता हे ठेवते आणि आवरते मी, फ्रेश होऊ द्या पहिलं आता. तर आल्या आल्या म्हटलं नको काम करायला लगेच, म्हटलं पाच दहा मिनटं बसते, बसल्या बसल्या व्हिडिओ बनवते आणि नंतर आपलं जेवण बनवायचं, घरातलं काम सगळं आवरून घेते. आणि घरी आल्यानंतर लगेच लगेच आराम करायला नाही भेटत. आराम केला तर मग तसंच घरातलं काम राहून जाईल असं होतं. त्याच्यामुळे मग मी आल्या आल्या पहिलं घरातलं काम आवरून घेत असते, नंतर स्वयंपाक बनवते, असं करते. तर बघा सकाळपासून गेलेलं असं झालं आहे माझा केस वगैरे. म्हटलं थोडीशी मेहंदी लावावं, वाईट झाली.
काळी मेहंदी तर लावत नाही मी, आता लावते निक्कूर मेहंदी, थोडेसे लाल लाल होते. ला काळी मेहंदी जर लावली ना डोक्याला त्रास होतो आणि डोळ्याला पण खूप त्रास होतो माझ्या, त्याच्यामुळे मग मी आता ती मेहंदी नाही लावत, आता लालच लावते. तर बघते आता कामावरच तर मेथी भिजत ठेवते आणि नंतर लावते, मग अशी करते. चला आता घेते आवरून पटापट आणि बघत जा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, प्लीज सपोर्ट करा. हे बघा, भाजी स्वच्छ अशी साफ करून घेतलेली आहे, मी तोडून घेतलेली आहे. ही मेथीची भाजी आणि ही शापूची भाजी. आता ही सकाळी करायची आणि ही आत्ता करायची. आणि शेंगदाणे वगैरे, हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकून मस्त छान अशी करायची आणि ज्वारीची भाकरी बनवायची. आता तवा ठेवला गॅसवर, आता भाकरी बनवून घेते ज्वारीची. भाकरी बनवून घेते मी आता ज्वारीच्या मस्तपैकी. भांडे घासायचे आहेत अजून भाकरी झाल्यावर. आणि इकडं भाजी बनवली, मेथीची भाजी, शेंगदाणे टाकून मस्त छान अशी बनवली. बघा माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि गॅस वाटा वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे, भाजी भा-, झालेली आहे आणि भांडे वगैरे घासले, सर्व क्लीन केलं गॅस वाटा ते. आणि जेवण आता या जेवण करायला. आणि मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी बघा छान अशी. तर कोणाकोणाला आवडती ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी, तर या जेवण करायला.